प्रॉपर्टी जप्त केली तर हाच जप्त अनधिकृतपणे मिळवलेली प्रॉपर्टी आहे कारण ही, ही चोरच आहे सगळी अक्षय शिंदेला मारलं मूळ आरोपीला वाचवण्यासाठी आमचा थेटच आरोप हो आहे ते बनावट चकमक होती लोकप्रिय आमदार हसन मुश्रीफ यांची वैद्यकीय शिक्षण मंत्रीपदी नियुक्ती झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन शुभेच्छुक रणजित कांबळे माजी सरपंच ग्रामपंचायत कस्बा ग्राम सांगाव ग्राम गोकुळचे संचालक युवराज पाटील बापू यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक रणजित कांबळे माजी सरपंच ग्रामपंचायत कसबा सांगाव मुख्यमंत्र्यांनी सांगितलं सभागृहामध्ये सांगितलं मको का लावू सूत्रधार सोडणार नाही खुले आम कायदा सुव्यवस्थेचा म्हणजे पायदळी उडवणारा माणूस हा मुखाट फिरतो आहे त्याला अटक होत नाही म्हणजे हा कोण लागलाय सरकारचा हा सरकारसाठी त्या पुरीच्या डोळ्यात सुरू करत नाही तिथे अनेक घटना झालेल्या आहेत शोषणापासून महिलांच्या अनेक घटनामध्ये त्या ठिकाणी कारवाई नाही गुन्हे दाखल झालेले नाही जर सीबीआयची चौकशी केली या सगळ्या आरोपी अद्यापही काही मोकाट आहेत कोणी म्हणते आरोपीचा खून झालेला आहे आणि जे काही तो आता सुरेश दसांनी सांगितलं तो आका आकाच्या वरचा पुन्हा एक बाका आहे जे सगळं वाचवतोय मुख्यमंत्री दोनही उपमुख्यमंत्री अगदी शांतपणे या प्रकरणाला हाताळतायत कुठेही स्पेशल फोर्स लावली स्पेशल टीम लावल्यात असं आम्ही कधी ऐकलं नाही प्रॉपर्टी जप्त केली राहील जप्त अनधिकृतपणे मिळवलेली प्रॉपर्टी आहे कारण ही चोरच आहेत सगळी यांनी खंडी वसूल करूनच मिळालेली प्रॉपर्टी आहे गेली काय राहिली काय तुम्ही आरोपी शोधत नाही कल्याणची घटना यावर काय यावर सिनेसृष्टी काल मला पत्रकार कशी झाली मी त्यामध्ये बोलणार नाही प्राजक्ता माळींच्या संदर्भात ते काय झालेलं प्रकरण ती तक्रार केली त्याची योग्य चौकशी व्हावी परंतु महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडत असताना मला कोणी दिसले नाही फिल्म इंडस्ट्रीची कोणी काही यावर प्रतिक्रिया देतात कारण ही प्रवृत्ती ठेचलीच पाहिजे महाराष्ट्रात नाहीतर महाराष्ट्रातलं महाराष्ट्राला कोणी वाचवू शकणार नाही असे जर सांड मोकाटपणे फिरतील कायदा तुळून तु, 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 खून करून हजारो खून पचवतील उद्या खुल्या महिलांचं शोषण करतील खुल्या उद्योगपतींना वेटिंग धरलं जातं त्या परळीमध्ये बाहेरचा एक कॉन्ट्रॅक्टर पॉवर म्हणजे थर्मल पॉवर मध्ये काम करू शकत नाही पन्नास लाखाचं काम जिल्ह्याच्या बाहेरचा माणूस करू शकत नाही कोणी मोठा कॉन्ट्रॅक्टर तिथे काम करायला गेला की त्याला खंडी द्यावी लागते पार्टनरशिप द्यावी लागते सगळं ला ला जे त्या एक बीड मध्ये चाललंय महा बीड म्हणजे महाराष्ट्राचा बिहार आहे आता बिहारला राज्य व्यापला आहे तसं बीड पासून राज्य व्यापू नये गुन्ह्यानी याची दक्षता मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे आणि तात्काळ तुम्ही सगळं बाजूला करा कारवाई करा शोधा ही माझी स्पष्ट मागणी आहे की सीबीआय इन्क्वायरी करा सरकारने मनात आणलं तर चोवीस तासामध्ये आरोपीला अटक करू शकतात आजकाल सर्प अॅडव्हान्स आमच्यापाशी सगळ्या गोष्टी आहेत यंत्रणा आहे कुठेही कोणी लपलो असला तरी त्याला शोधून आणण्यामध्ये पोलिसांना वेळ लागत नाही प्रकरण दाबण्याचं झालं तर महाराष्ट्रामध्ये मात्र हे चौद्रेक होईल आता संतोष देशमुखांच्या घटनेवरून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संताप आहे राग आहे नंतर काय ठरवायचे तर ठरवू देत पालकमंत्री बिलकमंत्री काय करायचंय तुमचा समन्वय बिनवय नंतर करा पहिले त्या आरोपींना बेड्या घाला ही आमची स्पष्ट मागणी आहे दावा केला की आहेत त्यांची हत्या झाली असावी कर्नाटक बॉर्डर मध्ये कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती त्यांची हत्या झाली असल्याचा एक ऑडिओ क्लिप जो आहे तो त्यांनी पोलिसांना सुद्धा दिलेलं आहे होऊ शकतं अंजली जी म्हणतात त्यामध्ये तथे असू शकत कारण मुख्य आरोपीला वाचवण्यासाठी ज्याप्रमाणे अक्षय शिंदेला वाचवण्यासाठी अक्षय ना अक्षय शिंदेला मारलं मूळ आरोपीला वाचवण्यासाठी आमचा थेटच आरोप आहे ते बनावट चकमक होती आता यंत्रणा त्यांच्या हातात माणसं त्यांची तपास त्यांच्याकडे कुंपणच खाणारे काय कुंपण रक्षण करणार आहे आणि म्हणून कदाचित त्या स्वर पर्यंत तपासाची धागेदोरे जाऊ नये पुरावे इथेच नष्ट व्हावेत आणि मुख्य आरोपी मुकाट व्हावे गुन्हे करण्यासाठी म्हणून हा प्रकार घडू शकतो आणि त्यामध्ये तथ्य असू शकते माझं मत तेच आहे कारण यामागे जो मुख्य आरोपी ज्यांचे सूत्रधारापर्यंत हात गेलेले तो आहे वाल्मिकी कराड आणि वाल्मिकी कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध सौधारीचे नाही हे एकच वाटतात इतक्या वर्षापासून व्यवहार सगळे जमिनीत पार्टनरशिप भागीदारी अनेक ठिकाणी यावरून त्यांचे असलेले घट्ट मैत्रीचे संबंध त्यामुळं धनंजय मुंडेंना बाजूला केल्याशिवाय या प्रकरणात न्याय मिळेल असं वाटत नाही काय पोलीस काय करताय गृह खात दलितावर अत्याचार करताना परभणीमध्ये तुमच्या हाताला धार आली होती जिवंत मारून टाकला तुम्ही आणि पांघरून घातलाय त्यावर तो हार्ट अटॅकने मेला म्हणून सांगताय हॉस्पिटलमध्ये मेडिकलचा रिपोर्ट त्या दलिताचा खून गेला तुम्ही दलितावर हात उघडताना तुमच्या हाताला लकवा मारत नाही आणि इकडे मात्र या आरोपींना पकडताना तुमच्या हाताला लकवा मारला काय तुमच्या कोणी बांधून ठेवलेत काय पोलिसांचे याचा अर्थ सरळ आहे सरकारचा पाठीराखा सरकारच पाठीराखा असेल तर न्यायाची अपेक्षा कोणाकडून करायची म्हणून ते भाषण केलं किंवा तुम्ही बोललात त्यापेक्षा कृतीमध्ये मा महाराष्ट्राला दाखवा नव्या रूपानं नव्या बाण्यानं की मी कोणालाही पाठीशी घालत नाही असं जे तुम्ही बोललात ते दिसता कामा नये ते कृतीतून दिसावं हे आमची अपेक्षा आहे सगळी चौकशी करू देत ना धनंजय मुंडे म्हणतायत ते करू देत सुरेश धस म्हणतायत ते करू देत कुणाचे कोणाशी संबंध आहे ते होऊ देत कुणाला थांबवलंय सुरेश धस करा तो जर म्हणत असतील तर पण वाल्मिक कराडाला शोधून ताना त्याची टेस्ट करा तो तुम्हाला सांगतो कितीतरी गुन्ह्यामध्ये तुम्हाला दिसेल कितीतरी खुनाच्या गुन्ह्यामध्ये दिसेल जे काही आता आमच्याकडे जी माहिती उपलब्ध होत आहे अनेक मुलींच शोषण त्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे तिथपर्यंत सुद्धा धागे धोरे मिळतील शोधलं पाहिजे ना काय बोटा दाखवत दा आहे त्याचा सात बारा असेल त्याचा सात बारा कडा सुरेश सात बारा जसा निघाला पण हे बोट दाखवू नका कारवाईची अपेक्षा आहे मंत्री कोण आहेत इतकं भयानक आहे ते मी आपल्याला सांगतो या दोनच मोबाईल या दोन मोबाईलची जर पूर्ण कॉल रेकॉर्ड व्हिडिओ सगळे तपासलेत त्यातून झालेला मोठमोठ्या मोठ्या बड्या माणसाशी झालेला संवाद हे सगळं तपासलं की मुख्य आरोपी पर्यंत पोचायला पोलिसांना वेळ लागणार नाही पण ज्या गतीनं ज्या स्पीडने हे सगळं व्हायला पाहिजेत दुर्दैवानं ते होताना दिसत नाही साल ढकलपणा दिसतोय वेळ काढू दिसतोय एवढा मोठा मोर्चा झाल्यानंतरही सरकार खळबळून जागा होईल अशी अपेक्षा होती पण सरकार हातावर हात ठेवून बसलेला आहे याचं दुःख वाटतोय